मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वसंतराव जिना चढून भराभरा तिसऱ्या मजल्यावरती पोहोचले आणि शेवटची पायरी चढताच त्यांच्यासमोर काळाभिन्न धष्टपुष्ट असा एकजण येऊन उभा ठाकला. त्याला पाहताच वसंतरावांच्या मनात आलं, हा कोण धटिंगण दिसतोय यमदूतासारखा. त्याला पाहताच ते तिथेच थबकले. तो यमदूत बोलला, अहो महाशय, मी तुमच्याशी बोलतोय. कुणाला विचारून वर चढलात? मुळात आलातच का? वसंतराव मनातल्या मनात घाबरले. चाचरतच म्हणाले, अहो माफ करा, मुळात इथे येण्यासाठी कुणाची परमिशन घ्यायची असते हेच मला मुळी माहिती नव्हतं. कारण केशवकुमार देशपांडे मला चांगले ओळखतात, म्हणजे आमची मैत्रीच आहे. ओळखतात? मग तर विसराच, ते अजिबात भेटणार नाहीत. अपेक्षा ठेवून वाट बघू नका आशाळभूतासारखे. अनोळखी कुणी असता तर कदाचित विचार केला असता. अहो मी एवढ्या दूरवरून आलो उज्जैनहून आणि भेट होणार नाही म्हणजे काय? मुश्किलच आहे. मी तर शब्द देऊन बसलो आमच्या मंडळाच्या सेक्रेटरीला. आता काय करणार? असं म्हणत डोक्याला हात लावून तिथेच पायरीवरती बसकन मारली. म्हणजे तुम्ही पुणेकर नाही? तेच तर, पुणेकर असताना तर तुम्हाला नक्कीच माहिती असतं. काय? हेच की सकाळी सकाळी ते कुणालाच भेटत नाहीत. मग दुपारी? दुपारी? भलतंच बोलताय राव. अहो त्यावेळी नुकतंच जेवण झालेलं असतं ना, मग वामकुक्षीची वेळ होते. आणि संध्याकाळी? तेच पुन्हा. अहो नाटकाची तालीम असते, कुणी कुणी भेटायला येतं, नाटक असतं, नाटकाचे प्रयोग असतात. मग रात्री? रात्री? रात्रीचा तर प्रश्नच उद्भवत नाही. दिवसभर एवढी दगदग होते, विश्रांती नको का हो माणसाला? आणि ती काय चर्चा गप्पा मारायची वेळ आहे का? अहो मग भेटू तरी केव्हा? काही झालं तरी भेट घ्यायलाच हवी. नाही भेटले तर? हताश होत कुलकर्णी म्हणाले. त्याचं वाक्य पूर्ण होतंय तोवर स्वतः देशपांडे हजर झाले. म्हणाले, मी तुम्हाला पाहिलं होतं खिडकीच्या फटीतून. आता आवाज ऐकला तेव्हा खात्री पटली म्हणून बाहेर आलो. या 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 आत या. अरे माणूस बघून. अण्णा तुम्हाला त्रास होईल म्हणून. हा माझा नोकर कम सर्वे सर्वा बलभीम. हो का? याचं नाव बलभीम का? मी मात्र याचं बारसं केलं यमदूत म्हणून, त्याच्या वागण्या दिसण्यावरून. बरोबरच केलं, पण आता संकोच नको, बसा आरामात. भीमा जा रे, चहा आण दोन कप. भीम गेल्यावर वसंतराव म्हणाले, अण्णासाहेब ही कसली पद्धत तुमची लोकांना भेटायची? आत लपून काय बसता दारात घेणेकरी आल्यासारखे?
अगदी बरोबर शब्द वापरलात घेणेकरी. पण कर्जाचे पैसे परत दिले नाही म्हणून नाही, तर मानधन बाकी असतं म्हणून. आणि ती यादी बरीच मोठी असते. मग काय करणार? अहो परवा तर स्टेजवरती मी लिअर करत होतो. नाटक रंगात आलं होतं तर प्रेक्षागृहातून आवाज आला, अहो राजे, माझे पैसे कधी हो देणार? आणि सातमजली हसले. कुलकर्णींनीही साथ दिली. तेवढ्यात भीम दोन चहाचे मग घेऊन आला. अण्णांनी चहाचा मग उचलून घोट घेतला. अहो तुम्ही नेहमी म्हणता मी तुमचा गुरु, मग शिष्याला भेटणार नाही का? अगदी बरोबर बोललात अण्णा. त्यांचा हात पकडत वसंतराव म्हणाले. आणि आता त्याच नात्याने आलो आहे. आमच्या उज्जैनचे लोक तर सगळे हेच मानतात. तुम्ही माझे गुरु म्हणून तर सगळेच हेच म्हणाले, तुमच्या गुरूंना नाटक घेऊन यायला सांग, आम्हालाही बघू द्या त्यांचा अभिनय. याआधी बरेचदा प्रयत्न केला पण जमलं नाही. गणेशोत्सवात तुम्ही बिझी, तारखा मिळणं मुश्किल. म्हणून आमच्या महाराष्ट्र मंडळात तुम्हाला बोलवायला वेगळाच दिवस निवडला. त्याचं काय की आमच्या उज्जैनमध्ये एक देशमुख नावाचं बडप्रस्थ आहे. त्यांनी त्यांच्या मोठ्या वाड्यात शंकराचं देऊळ बांधलंय. तर महाशिवरात्रीला मोठा उत्सव होणार आहे. यंदाचं पाचवं वर्ष म्हणून देशमुख म्हणाले, आपण यावर्षी धूमधडाक्यात साजरा करूया उत्सव. नाटकही करू दुसऱ्या दिवशी. देशमुख खूप शौकीन. मी महाराष्ट्र मंडळाचा सेक्रेटरी म्हणूनही ही जबाबदारी माझ्यावरती येऊन पडली. अहो पण एवढ्या दूर? फार दूर नाही हो. मी स्पेशल लक्झरी बसने घेऊन जाईन. काही काळजी करू नका. आणि मानधनाची तर काळजीच करू नका. बरं, आता तुम्ही एवढं म्हणताय तर येऊ आम्ही. तिकडचा भागही बघणं होईल. अण्णांनी चहाचा घोट घेत म्हटलं. अरे भीमा, आणखीन एक चहा आण रे. मग ठरलं, शिवरात्रीला तुम्ही संध्याकाळी निघायचं, स्टेशनवरती मी घ्यायला येतोच, असं म्हणत कुलकर्णी उठले. ठरल्याप्रमाणे नाटकाची वरात एकदाची उज्जैनला येऊन पोहोचली. जेवण खाणं, आराम वगैरे झाल्यावर केशवकुमार उर्फ अण्णा म्हणाले, वसंता चला एकदा थिएटरवरती चक्कर मारू, म्हणजे आमच्या लोकांना सेट लावायला बरं पडेल. जाऊ हो, थिएटर काही फार दूर नाही. नाटकाच्या आधी महाकाळाचं दर्शन घ्या, मग देशमुखांच्या घरच्या नवीन देवळात जाऊया. तिथे चहा फराळाची व्यवस्था केली आहे. ते झालं की जाऊया की मग थिएटरला. बघा तरी एकदा आमचं उज्जैन, शिप्रा नदी. नेहमी नेहमी कुठे हो येणार आहात तुम्ही, नाही का? बरं बरं, चला तुम्ही म्हणाल तसं. आता आम्ही म्हणजे तुमच्या हुकमाचे ताबेदार हो. नेहमीप्रमाणे गडगडाटी हसत अण्णा म्हणाले.
दर्शन वगैरे घेऊन झाल्यावर सगळे देशमुखाकडे पोहोचले. फार छान देऊळ होतं. चांदीने मढवलेले शिवलिंग समयांच्या प्रकाशात लखलखत होतं. फुलांची आरास वगैरे बघून मन तृप्त झालं. दर्शन झाल्यावर देशमुखांच्या दिवाणखान्यात येऊन सर्व स्थानापन्न झाले. त्यांचा दिवाणखाना बघून आपण पेशव्यांच्या काळात तर नाही ना, असा भास सर्वांना झाला. कुलकर्णींनी सर्वांची ओळख करून दिली. मग सर्वांसाठी फराळ आणि मसाल्याचं केशरी दूध आलं. अण्णा म्हणाले, आता एवढं खाल्लं तर नाटक कसं होणार, सुस्ती येईल. नाही येणार. आणि काय हो, हे प्रसादाचं दूध आहे, हे घ्यायलाच पाहिजे. देशमुखाकडचा रिवाजच आहे तो. आणि म्हणतात ना, देश तसा वेश. आज तुम्हाला उज्जैनभर हाच प्रसाद मिळेल, शिवाचा प्रसाद. बरं, असं म्हणत सर्वांनी फराळावरती ताव मारला. मसाल्याचं दूध पुन्हा पुन्हा मागून घेतलं. आखंड पान झाल्यावरही तृप्ती झाली नव्हती. पण रात्री नाटक करायचंय याचं भान केशव कुमारांना होतं. त्यांनी सर्वांना थांबवलं. वसंता, आता थेट कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊया, ते म्हणाले. हो हो, गाडी येईलच की आत्ता, लगेच जाऊ. सगळे थिएटरवरती पोहोचले तेव्हा पाहिलं तर थिएटर रिकामं. हे काय, कुणी प्रेक्षक नाही? येतील येतील हो, अहो हिथं सगळं आरामशीर असतं. वसंता, त्या दुधात काय होतं रे? मगापासून कसं वेगळंच वाटतंय. असं वाटतंय आपण जहाजात बसलोय, सगळं डोलतंय. नाटक नीट पार पडेल ना रे बाबा? शंकाच नाही, तुम्ही सिद्ध हस्त कसलेले नट आहात, नाटक होणारच मस्तपैकी. मग कोणतं करू, सौभद्र की स्वयंवर की नटसम्राट? बाकीचे अभिनेते त्यांचं बोलणं ऐकत मेकअप करत होते. मसाला दूध त्यांनीही रिचवलं होतं. त्यामुळे कुणाला सौभद्र, कुणाला स्वयंवर ऐकू गेलं, कुणाला आणखीनच काही. त्या त्याप्रमाणे प्रत्येक जण मेकअप करीत होता. हलत डुलत सगळे तयार झाले आणि पडदा उघडला गेला. केशव कुमार कृष्णाच्या वेशात आले. रंगमंचावरती प्रवेश करताच थोडा वेळ कृष्णाची वाक्ये घेतलीत आणि एकाएकी ते बोलायला लागले. खबरदार, बेबी राजे पुन्हा राजवाड्याबाहेर पाऊल टाकलं तर. विंगेतून प्रॉम्प्टर बोलत होता, पण त्याचं लक्ष नव्हतं. म्हणून मग बलरामाला स्टेजवरती ढकललं. बलरामाला पाहताच ते बोलायला लागले, दादा, अशी कशी परवानगी दिली सुभद्रेच्या लग्नाला? पुन्हा प्रॉम्प्टर म्हणाला, हे बलरामचे वाक्य आहे. तिकडे बलरामही गडबडला. त्याला खुनेचा शब्दच मिळेना, काय बोलावे तेच सुचेना. नुसताच यरझाऱ्या घालत राहिला. विंगेत बसलेल्या वसंतरावाकडे प्रॉम्प्टर गेला. काय करू? नको नको, तू बघत राहा. चाललंय तसं चालू दे. प्रेक्षकांतून हशा आणि टाळ्या येत आहेत ना, हे सगळं देशमुखाकडचं दूध बोलतंय. त्यात काही मिसळलं तर नव्हतं ना? प्रॉम्प्टरनं विचारलं. वसंतराव नुसते हसले. मध्येच केशवराव विंगेत आले. त्यांनी सिगरेट शिलगावली आणि स्टेजवरती आले. कृष्णाचा गेटअप, हातात सिगरेट. प्रेक्षकांनी हसून हसून हॉल डोक्यावरती घेतला. दोन चार झुरके घेतल्यावर अण्णा उर्फ केशवकुमार म्हणाले, तुम्ही ताबडतोब रुक्मिणीला बोलवा दादा. रुक्मिणीची भूमिका करणारी ताबडतोब शालूचा पदर सावरत स्टेजवरती आली. काय ग ए, कुणाकडून मागून आणलीस ही जरीची साडी? सिंधू ना तू, शोभतं का तुला? अहो मी रुक्मिणी आहे, स्वयंवर नाटक चाललंय ना. डोंबल, कपडे महत्वाचे नसतात, अभिनय महत्वाचा. प्रायोगिकवाले नाटिका सूचक ड्रेपरी वापरतात, कृष्णाचा अभिनय महत्वाचा. कपाळावरती जरीच्या पट्टीत मोरपीस खोचलं की झाला कृष्ण. नाटक उत्तम झालं पाहिजे. सुभद्रे, तू काळजी करू नकोस, अर्जुनाबरोबर पळून जायला मी मदत करीन. अहो मी सुभद्रा नाही, रुक्मिणी आहे, रुक्मिणी. आपण पारिजातक करतोय ना. पण जाऊ द्या, मला मला वाटतं मला उलटी होणार आहे. बरं बरं, तू आत जा, आराम कर, आपण दुसरं नाटक करू. मी वसंतरावांना सांगतो. वसंतराव, अहो वसंतराव, ऐकताय का? बोला, मी ऐकतो आहे, बघतो आहे. आमची नाटकातली पात्र बेताल झालीत, पाहिलत ना? मला वाटतं अशा परिस्थितीत फक्त एकच प्याला नाटक होऊ शकतं. मागून घ्या पुस्तक, तोपर्यंत पडदा टाका. सगळ्यांना फ्रेश होऊ द्या. तुम्ही काळजी करू नका. प्रेक्षकांना सांगा, हवं तर माफी मागा. मी मागू का? काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल हो. तुम्ही जा, फ्रेश व्हा. पडदा पाडला आणि वसंतराव बाहेर गेले. प्रेक्षक हो, मी तुमची क्षमा मागतो. लवकरच दुसरा अंक सुरू करू. जरा गडबड झाले. गडबड कसली, मस्त चाललंय, मज्जा येते हो. टाळ्या वाजवत प्रेक्षकातला एकजण बोलला. काय हो मायबाप रसिक, बरोबर ना? बरोबर चालू द्या. थोड्याच वेळात दुसरा अंक सादर केला. बलरामाच्या वेशात तळीराम. फक्त केशव कुमारांनी भान राखून पॅन्ट शर्ट घातली. सिंधूने जात्यावरती दळण्याचा अभिनय करत गाणे गायले. उभ्या उभ्याच दळलं. शेवटचा पडदा पडला. प्रेक्षागृहातून टाळ्यांचा कडकडाट झाला. दुसऱ्या दिवशी परतीचा प्रवास. केशवराव संकोचत म्हणाले, वसंतराव, कालच्यासारखं कधी घडलं नव्हतं हो. मला वाटतं ते दूध, ते केशरी दूध नव्हतं, थंडाई होती. मी त्यात भांग मिसळली होती. देशमुखांच्याच नाही तर पूर्ण इलाख्यात हा रिवाजच आहे. शिवरात्रीला हा प्रसाद पाहिजेच हो. तरीही तुम्ही कसे वाचलात? मी नाही प्यायलो. बोट बुडवून रिवाज पाळला. आणि प्रेक्षक, प्रेक्षकांनी तर भरपूर रिचवला. हितल्या प्रथेप्रमाणे मीही आडकाठी केली नाही, कारण तुम्ही इथे येईतोपर्यंत कमिटीतले लोक म्हणाले, प्रेक्षकांची मागणी आहे, विनोदी नाटक असेल तरच येऊ. आता वेळेवर काय करणार?
म्हणून तुमच्या थंडाईत थोडी सिद्धी मिसळली, पण तुमच्या लोकांना आवडली म्हणून जास्त घेतली. त्यामुळे झालं काय की माझी काळजी मिटली. मला जशी अपेक्षा होती तसंच घडलं. अहो, नारद मुनींना चष्मा लावून प्रवेश करताना तर प्रेक्षक लोळायचेच बाकी होते. चला, म्हणजे संगीत नाटकाचा संगीत फार्स झाला तर. तेच होणार आहे हे माहिती होतं सर्वांना. म्हणजे? वसंतरावांनी त्यांना बोर्ड दाखवला. त्यावर लिहिलं, नाटकाचे तीन तेरा एक संगीत विनोदी फार्स. वा, कमाल केलीत बुवा तुम्ही आणि आम्हाला कळलंही नाही. खरंच उत्तम आयोजक आहात. आता घरी जाऊन आराम. हो, आरामच. कालचा प्रसाद आहे ना माझ्या वाटणीचा, आणि मस्तपैकी तो घेणार आणि झोपणार. बरं या, पुन्हा भेटू.